नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. गायरानधारक व अतिक्रमण धारकांनी केले परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन. परभणी जिल्ह्यातील शेतीसाठी व घरासाठी झालेली अतिक्रमणे निष्कासित न करावीत, जिल्हाधिकारी परभणी यांनी काढलेल्या आदेशात दुरुस्ती करावी, याकरिता शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी गायरानधारक व अतिक्रमणधारकांनी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन केले व जिल्हाधिकारी परभणी यांच्यामार्फत आंदोलनकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना निवेदन सादर केले. जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या आदेशात दुरुस्ती करावी, अतिक्रमणे नियमानुकूल करून मालकी सातबारा द्यावा, अशा विविध मागण्यांकरिता परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये गायरानधारक व अतिक्रमणधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्याच्या पोटावर मारल्या जाणार आहे, ज्याचं घर मोडल्या जाणार आहे, ज्याला गायरानातून हाकलून दिल्या जाणार आहे, या माणसाला मात्र तुम्ही आचारसंहिता सांगतात की तुम्हाला आचारसंहितेमध्ये आंदोलन करतात. आम्ही कलेक्टरला सांगितलं, पोलिसाला सांगितलं, तुम्ही परवानगी दिली तरी आम्ही करणार आहोत, नाही दिली तरी करणार आहोत. हे पोलिसांना सांगितलेलं आहे, तुम्ही परवानगी दिली तरी आम्ही करणार आहोत. आतापर्यंत पंचवीस पंचवीस तीस तीस केसेस आमच्यावर दाखल झाले, अजून एक केस दाखल होईल. परंतु आम्ही सांगणार झालो, ज्या वेळेस गायरानाचा आदेश निघालेला होता बारा पाच दोन हजार चोवीस ला कलेक्टरनं गायरानातून ह्या गोरगरिबांना हकलून द्या असा आदेश काढला होता. त्या आदेशाच्या विरोधामध्ये आचारसंहिता खेटरावर मारून त्या ठिकाणी लढणारा परामोर्ता ते होता. आचारसंहितेला ठोकर मारून लढणारा राजू कसबे होता, आचारसंहितेला ठोकर मारून लढणारा ज्ञानेश्वर मोरे होता. हे सांग हा इतिहास लिहिला जाणार. आणि कोण कोण पळून गेला आचारसंहितेची भीती घातल्याच्या नंतर.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.